नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the knowledge junction या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिंदू धर्मामध्ये पवित्र समजली जाणारी यात्रा म्हणजे चारधाम यात्रा. ही यात्रा पूर्ण केल्याने सर्व पापांचे क्षालन होते आणि मोक्ष प्राप्ती होते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये चारधाम यात्रा. पहिले धाम आहे बद्रीनाथ. हे धाम हिमालयाच्या कुशीत वसलेले धाम आहे. या ठिकाणी भगवान विष्णूंच्या बद्रीनारायण या रूपाची पूजा केली जाते. हे ठिकाण अलकनंदा या नदीच्या किनारी वसलेले आहे. या ठिकाणी जर तुम्हाला जायचंच असेल तर थंडीच्या दिवसात हे पूर्णपणे बंद असते. या ठिकाणी जाण्याचा मार्ग आहे हरिद्वार आणि ऋषिकेश या ठिकाणाहून या ठिकाणी जाण्याचा मार्ग होतो. पुढचे धाम आहे द्वारका. पश्चिमेकडील गुजरात ह्या राज्यामध्ये असणारे द्वारकाधीश मंदिर हे पुढचे धाम आहे. या ठिकाणीच भगवान श्रीकृष्णांनी आपले राज्य स्थापन केले आहे. गोमती नदीच्या किनारी असणारे द्वारकाधीश मंदिर हे या ठिकाणचे प्रमुख आकर्षण आहे. ही जागा सप्तसूर्यांपैकी एक मानली जाते. पुढचं धाम आहे जगन्नाथपुरी. ओडिशा राज्यातील पुरी या ठिकाणी भगवान विष्णूंच्या रूपाची पूजा केली जाते. या ठिकाणी भगवान बलराम आणि सुभद्रा यांचीही प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. या ठिकाणी भरणारी रथयात्रा ही जगप्रसिद्ध मानली जाते. तसेच समुद्रकिनारी असणारी ही नगरी भक्तांसाठी आकर्षणाचं केंद्रबिंदू मानली जाते. पुढचे धाम आहे रामेश्वरम. तामिळनाडूतील रामेश्वरम येथे भगवान शंकराचे शिवलिंग आहे. असे मानले जाते की भगवान श्रीराम लंकेला जाण्याच्या वेळी या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली व त्या ठिकाणी शिवलिंगाची पूजा करून लंकेला गेले होते. हे एक पवित्र ठिकाण आहे. अशा या चारही धामांची यात्रा केल्यावर पापांचा नाश होतो व मोक्ष प्राप्ती होते. तर मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी ही चारधाम यात्रा केलीच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.